आयुष कोमकर खून प्रकरणात माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची पत्नी सोनाली हिला चौकशीसाठी ताब्यात घेणाऱ्या पोलिसांशी हुज्जत घालून शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी 13 जणांविरुद्ध समर्थ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोमकर खून प्रकरणात आंदेकरला पोलिसांनी अटक केली असून तिला न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या प्रकरणी सोनाली आंदेकर हिच्यासह प्रियंका कृष्णराज आंदेकर, माया देवळे, यल्लाबाई कित्तूरकर, लक्ष्मीबाई बेडगिरी, संगीता शिंदे, शारदा साळुंके, बेबी दोडके, सरुबाई निसारे, कल्पना शिंदे, पूजा शिंदे, स्वाती दोडके, मोहन यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस कर्मचारी प्रियंका गोरे यांनी समर्थ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आयुष कोमकर याची सोनाली आणि प्रियंका आंदेकर मामी आहे. कोमकर याचा विसर्जन मिरवणुकीच्या पूर्वसंध्येला नानापेठेत गोळ्या झाडून कौटुंबिक वाद तसेच टोळी युद्धातून खून करण्यात आला आहे. या प्रकरणात आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकरसह 15 जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या विरोधात महाराष्ट्र संघटित गुन्हेगार नियंत्रण कायद्यान्वये मकोका कारवाई करण्यात आली आहे. कोमकर याच्या खुनापूर्वी आरोपींची वानवडी परिसरात एकत्रित बैठक झाली. आरोपी एकमेकांना मोबाईल घरी ठेवून भेटत होते. या प्रकरणात सोनाली आणि प्रियंका यांची चौकशी करण्यात आली होती. तपासात सोनाली खून प्रकरणाचा कट रचण्यात सामील असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तिला चौकशीसाठी गुरुवारी दुपारी 12च्या सुमारास ताब्यात घेतले. सोनाली आणि प्रियंका यांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यापूर्वी पोलिसांना रोखले. दोघींना ताब्यात न घेण्यासाठी पोलिसांशी हुज्जत घातली. त्यानंतर पोलिसांनी शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी सोनाली, प्रियंका आंदेकरसह 13 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक जाधव पुढील तपास करीत आहेत.